नमस्कार, मी अनुपमा देसाई जवळगी आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आपल्याकडे संगतीला खूप महत्त्व आहे. म्हणजे लहानपणापासून आपल्याला नेहमी आईवडील सांगत असतात की चांगले मित्रमैत्रिणी पाहिजे, चांगल्या लोकांचा प्रभाव पाहिजे आपल्यावर वगैरे. तर आज एक महत्त्वाचा विषय घेते आहे की तो म्हणजे की का अशा कुठल्या प्रकारच्या व्यक्ती आहेत ज्यांना आपण टाळलं पाहिजे, सो त्यांना अवॉइड केलं पाहिजे. असे कुठले टॉक्सिक म्हणतो आपण जसे नकारात्मक लोक की ज्यांच्यापासून आपण लांब राहिलं पाहिजे, कारण त्यांचा आपल्या आयुष्यावर खूप प्रभाव पडू शकतो. कारण असं म्हणतात की we are the product of five people we spend our time with. So जे पाच लोक असे की जे ज्यांचा आपण सगळ्यात जास्त वेळ त्यांच्याबरोबर घालवतो त्यांचा आपल्या ह्याच्यावर खूप प्रभाव असतो. तर म्हणून ही काळजी घेणं आवश्यक आहे की आपण अशा चुकीच्या व्यक्तींबरोबर तर आपला वेळ घालवत नाहीये ना. तर आता बघूया की कुठले पाच प्रकार आहेत. तर पहिला प्रकार आहे की जे खूप गॉसिप करतात. गॉसिप म्हणजे गप्पा टप्पा करत बसतात दुसऱ्यांच्या आयुष्यातल्या, त्यांना भयंकर इंटरेस्ट असतो अशी लोकं. तर अशा वेळेला असा एक एलेनॉर रुझवेल्ट यांचा खूप छान कोट आहे की great minds discuss ideas, average ones discuss events आणि smaller minds discuss people. So अशी जी लोकं असतात की जी गॉसिप करणारी, त्यांना इतरांच्या आयुष्यात काय चाललं आहे आपल्या आयुष्यातलं सोडून त्यांना इतरांच्या आयुष्यावर त्यांचं फार लक्ष असतं. म्हणजे अगदी सोसायटीत असतात, तुमच्या ग्रुपमध्ये बिशी कुठेही असू शकतात, हे ऑफिसमध्ये अशी लोकं असतात की जे वेळ मिळेल तेव्हा इतरांबद्दल बोलत असतात. आणि अशा वेळेला काय त्यांना बहुतेक वेळेला तर ह्या गोष्टी पण निगेटिव्ह असतात. म्हणजे इतरांच्या गोष्टी आयुष्यात जे काही नकारात्मक चाललेलं असलं, काहीतरी काही कळलं तर त्याला अगदी चवीचवीनं ते हे करतात आणि दुसऱ्या लोकांना सांगतात की माहितीये का तुम्हाला ह्यांच्याबरोबर काय झालं किंवा अशा अशा पद्धतीनं. आणि इतक्या आयुष्यात चांगल्या गोष्टी आहेत करायला, इतक्या चांगल्या गोष्टी आहेत शिकण्यासारख्या, तर म्हणजे अगदी लोकांकडनं सुद्धा, तर मग अशा लोकांपासून लांब राहायला पाहिजे की ज्यांच्याशी बोलून म्हणजे अर्धा तास सुद्धा तुम्ही जर का अशा लोकांशी बोलला तर ते दुसऱ्यांबद्दलच बोलत असतात, त्यामुळे आपल्याला काहीच नवीन माहिती कळत नाही, काहीच असं एकमेकांशी संवाद झाल्यासारखं वाटत नाही. सो अशा व्यक्तींपासून नक्कीच लांब राहायला पाहिजे जे नुसतेच हे करत बसतात इतरांच्या आयुष्यात, ज्यांचं म्हणजे स्वतःच्या आयुष्यापेक्षा सुद्धा इतरांच्या आयुष्यात काय चाललंय, कोणी काय घेतलंय, कोणी काय कोणी गाडी घेतली, कोणी काय आहे, असे जे इव्हन आता सोशल मीडियावर पण बघा ह्या गोष्टींचं खूप हे झालेलं आहे की लोकांना इतर लोकांचं काय चाललेलं आहे ह्याच्यात भयंकर इंटरेस्ट असतो ती माहिती घेण्यामध्ये. सो ह्या लोकांपासून लांब राहिलेलं चांगलं असतं. आता दुसरे असतात ते म्हणजे विक्टीम मेंटॅलिटी वाले, किंवा ते स्वतःला सारखे परिस्थिती आणि लोकांचे बळी आहेत असं समजतात. म्हणजे कसं आहे की त्यांना जे काही त्यांच्या आयुष्यात वाईट चाललेलं असतं त्याला ते कुणाला तरी जबाबदार धरतात आणि त्यांच्याकडे काहीतरी असं कारण असतं की ते की ज्यामुळे त्यांची परिस्थिती आहे तशीच आहे. आणि कधी कधी कसं होतं ना, सुरुवातीला आपल्याला अशा लोकांबद्दल सहानुभूती वाटते आणि त्यांना ती सहानुभूती हवी असते आणि त्या पण असं नंतर आपल्याला लक्षात येतं की ह्यांना ना सहानुभूती आणि ते अटेन्शन हवं आहे, ते आपलं लक्ष त्यांच्यावर असायला पाहिजे किंवा हे हवं आहे. त्यांना त्या परिस्थितीतनं कशातनं वाईट ह्याच्यातनं जात असेल त्यातनं बाहेरच पडायचं नाहीये, त्यांना फक्त ती सगळी सहानुभूती आणि अटेन्शन ते गोळा करायची आहे सगळ्यांकडनं. सो ते कायम असे दुःखात आपलं गाऱ्हाणं सांगत असे लोक असतात. आपण त्यांना उपाय सांगितला तर त्यातनं त्यांना बाहेर तो उपाय नकोच असतो, कारण त्यांना त्याच ह्याच्यामध्ये राहून ते परिस्थिती तीच आहे आणि ती कशी वाईट आहे आणि ह्यामध्येच त्यांचं त्यांना खूप आनंद आणि समाधान मिळत असतं. म्हणजे एक वेगळ्या प्रकारचा आनंद आहे असं म्हणूया की काहीतरी त्यांना हे असतं की इतर सगळ्या लोकांमुळे त्यांच्यावर ही वाईट परिस्थिती ओढवलेली आहे किंवा सगळेजण म्हणजे आपण स्वतःच्या आयुष्याची जबाबदारी नाही, इतर सगळ्यांची जबाबदारी आहे की त्यांच्या की त्यांचं आयुष्य चांगलं व्हायला पाहिजे, त्यांना त्याचं काहीच बदल स्वतःमध्ये वगैरे करायचे नसतात. सो असे बळी जे लोक समजतात ना स्वतःला, ते कधीच काही चांगला विचार करत नाहीत. आणि सुरुवातीला आपल्यालाही थोडी सहानुभूतीच्या नंतर असं वाटायला लागतं की मग आपल्याला त्याचा त्रास व्हायला लागतो की हे यातनं हे काय सारखंच नकारात्मक बोलतात, त्यांना काही करायचंच नाहीये असं वाटून आपण देखील नकारात्मक विचार आणि आपल्याला त्याचा स्ट्रेस यायला लागतो. सो मग हे पण महत्वाचं आहे की अशा लोकांशी थोडं कमी हे करायला पाहिजे, टाळायला पाहिजे अशा लोकांना. आता तिसरे जे आहेत ते म्हणजे की मॅनिप्युलेटर्स किंवा ज्यांना सगळं नियंत्रणात घ्यायची सवय असते किंवा घ्यायचं असतं, इच्छा असते. आता अशी लोकं असतात ना की ज्यांना फक्त स्वतःचं हे गाजवायचं असतं, स्वतःचं हे दाखवायचं असतं, त्यांना तुम्हाला काय वाटतंय, तुम्ही काय हे आहे ह्याच्यामध्ये त्यांना अजिबात इंटरेस्ट नसतो. त्यांना तुमच्याकडनं काहीतरी करून घ्यायचं असतं, तुम्ही त्यांच्या मनासारखे वागला तर ते आनंदी असतात. सो त्यांना ते नेहमी मॅनिप्युलेट करायचं असतं. म्हणजे नातंसुद्धा असं ते तोपर्यंत असतं जोपर्यंत तुम्ही त्यांचा काहीतरी फायदा करून देऊ शकता आणि ते तुम्हाला भावनिक असेल कशाही तऱ्हेने ते तुम्हाला बरोबर मॅनिप्युलेट करत असतात. कधी कधी अगदी जवळची पण लोकं असतात अशी की ते तुमच्याकडनं ते काढून घेत असतात मॅनिप्युलेट तुम्हाला करून. तुम्ही कधी कधी सेन्सिटिव्ह असता तर अशी व्यक्ती असं काय काय हे करून सगळा ताबा घेते. म्हणजे त्या नात्यामध्ये आपण फक्त देत असतो आणि ते घेत असतात, त्यांच्याकडनं आपल्याला कुठल्याही प्रकारचा सपोर्ट किंवा असं काही नसतं. ते आपल्याला बरोबर मॅनिप्युलेट करत असतात काही गोष्टी आपल्याकडनं करून घेण्यासाठी. सो असेही लोकांपासनं आपण लांब राहायला पाहिजे, कारण त्यांना आपलं निर्णय नाही, त्यांना त्यांचे निर्णय आपल्यावर लादून आपल्याकडनं त्या गोष्टी करून घ्यायच्या असतात. आता चौथा कुठल्या प्रकारचे लोक आहेत ज्यांना टाळायला पाहिजेत. आता अशी लोकं आहेत की जे जजमेंटल, क्रिटिसायझर्स असतात किंवा म्हणूया आपण ते नेहमी टीका करणारे लोक असतात. म्हणजे ते प्रत्येक गोष्ट तुम्ही काही सांगाल ना त्याच्यात काहीतरी त्याच्यात त्याची त्यांची टीका असतेच. ते कधीच कुठली गोष्टला चांगलं म्हणत नाही, कुठलीही गोष्ट अप्रिशिएट करत नाहीत. सो अशी जी लोकं असतात ते ते म्हणजे तुम्ही त्यांना काही आपले स्वप्न सांगायला गेला, काहीही सांगितलं तरी ते लगेच त्यात ते कसं होणार नाही, ते कसं चुकीचं आहे हेच तुम्हाला पटवून देतात. मग अशा वेळेला आपण त्यांच्याशी काही बोलायला गेलो ना आणि त्यांनी असं त्यातल्या इतक्या गोष्टी आपलं तुम्हाला जमणारच नाही किंवा असं लोकं म्हणायला लागले किंवा सारखं त्यात काही त्यातल्या अशा गोष्टी की ते का होणार नाही याच्यावरच त्यांनी फोकस केला तर आपलाही आत्मविश्वास आणि आत्मसन्मान कमी होतो. कारण त्यांना कितीही केलं तरी त्यांना त्यात काहीतरी चूक दिसतेच. म्हणजे तुम्ही कितीही त्यांच्यासारखं हे करायचा प्रयत्न केला ना तरी त्यांच्यासारखं ते मनासारखं होत नाही, कारण त्यांची त्यांची सवय असते की त्यात काहीतरी चूक काढायची. सो हे सगळ्या परिस्थिती असेल, लोकं असतील, ते कामं असतील, प्रत्येक गोष्टीमध्ये चूक काढणारी लोकं असतात, काहीतरी टीका करणारी लोकं असतात. तर तुम्ही आणि मग अशा लोकांच्या खूप संगतीत राहिलं ना तर आपल्यालाही वाटायला लागतं की आपल्याला काही जमतच नाहीये असं. सो आपला असा आपला हा असा कंट्रोल जो आहे तो असा दुसऱ्याकडे दिल्यासारखं होतं. आणि मग ते काय होतं की ते कुठलाही निर्णय असेल तर ते आपल्याला कधीच सपोर्ट करत नाही. ते आपण काहीतरी करायचं ठरवलं की त्याच्यात ते का नाही होणार, का करू नये ह्याच्यावरच त्यांचं हे असतं. सो अशा लोकांना आपण एखादं स्वप्न गोल सांगितला तर ते अजिबात सपोर्ट न करता उलटं आपल्याला कसं त्याच्यापासून परावृत्त करता येईल हे बघत असतात. सो अशा लोकांना पण पासून पण लांब राहायला पाहिजे. आणि त्याच्यानंतरची पाचवी जी लोकं असतात ती म्हणजे पेसिमिस्ट असतात किंवा निराशावादी लोकं, ज्यांना सगळीकडे वाईटच गोष्टी दिसतात किंवा त्यांची स्वतःची पण एनर्जी व्हायब्रेशन इतकं डाऊन असतं की त्यांना एक अर्धा तास भेटला ना तुम्ही तर आपल्यालाही खूप निगेटिव्ह वाटायला लागतं. सो असं आणि तुम्हाला बघा अनुभव असेल की दोन्ही प्रकारची लोकं असतात. काही लोकांना भेटलं की ना की आपल्याला इतकं छान वाटायला लागतं, म्हणजे आधी आपण जसे असतो त्याच्यापेक्षाही भेटल्यावर अजून उत्साही आनंदी होतो. पण ह्याच्या अगदी उलटी पण लोकं असतात की जे घरी आले, आपण त्यांच्या घरी गेलो, कुठे भेटले तरी त्यांच्याशी बोललं की थोड्या वेळाने आपल्यालाच सगळीकडे असं खूप असं अस्वस्थ वाटायला लागतं, नकारात्मक वाटायला लागतं. काही लोक तर या एनर्जीला खूप सेन्सिटिव्ह असतात तर त्यांना ही गोष्ट लगेच लक्षात येते. सो अशा लोकांपासून पण लांब राहायला पाहिजे, कारण त्यांना जगात सगळं नकारात्मकच दिसतं. म्हणजे म्हणतो ना आपण की ग्लास एखादा अर्धा भरलेला आहे पाण्याने का अर्धा रिकामा आहे, तर ह्यांचा ह्यांना सो सगळं कायम नेहमी अर्धा ग्लास रिकामाच दिसतो. त्यांना काहीही आहे चांगलं चाललेलं आहे, मग अगदी देशातलं असेल, म्हणजे कोणा व्यक्तीमधलं असेल, एखाद्या जागेतलं असेल, परिस्थितीतलं असेल, प्रत्येक गोष्ट ते त्याच्यातलं नकारात्मक काय आहे ह्याच्यावर बघतात आणि नकारात्मक दिसतं. मग त्यांनी पेपरमधल्या पण नकारात्मक न्यूज दिसतात, टीव्हीवरच्या पण दिसतात, बोलताना पण नकारात्मकच उदाहरणं असतात त्यांची नेहमी.
का हे होणार नाही, का हे वाईट आहे, का हे असंच त्यांचा विचार असतो नेहमी. आणि अशा लोकांच्या संगतीत त्यांचे विचार बऱ्याच वेळा बदलत नाही, पण आपल्याला त्यांचा तो मूड आणि ते आपण खूप लवकर पकडू शकतो आणि आपलं जे पॉझिटिव्ह चाललेलं असतं किंवा न्यूट्रल असतं ते आपण नकारात्मककडे तेकडे जातो. सो लॉ ऑफ अट्रॅक्शनवाल्या लोकांनी तर व्हायब्रेशनवर खूप लक्ष देण्याची गरज असते. सो म्हणून अशा लोकांना पण टाळणं गरजेचं आहे. तर आता ही जर का लोकं असतील आणि ती तुमच्या नेहमी न भेटणारी असली किंवा बाहेरची अगदी जवळची नसली तर हे सोपं जातं. पण बऱ्याच वेळा लोकं म्हणतात की ही लोकं ही अशी जी प्रकारची लोकं आहेत ती आमच्या कामाच्या ठिकाणी आम्हाला रोज भेटतात किंवा आमच्या घरी आहेत अशी लोकं, तर मग काय करायचं की आम्ही त्यांना टाळू शकत नाही, ते आमच्या जीवनाचा भाग आहे. तर अशा वेळेला काय करायचं की काय हे फायदा होतो हे एकदा आपल्याला माहिती झालं की ही व्यक्ती अशा प्रकारची आहे, तर एकदा ह्या अवेअरनेसमुळेच आपल्याला खूप फरक पडतो. की मग आता बघा तुम्ही की जजमेंट किंवा क्रिटिसायझर आहे की सारखं काहीतरी काढत असतात तू चुका वगैरे, पण आपल्याला कळलं की हे आपल्याच नाही सगळ्यांच्या चुका काढतात, तर त्यामुळे निदान आपला आत्मविश्वास आणि आत्मसन्मान तरी कमी होणार नाही. मग आपण का कुठल्या गोष्टींकडे त्या व्यक्तीच्या लक्ष द्यायचं आणि कुठल्या गोष्टीकडे दुर्लक्ष करायचं ह्या बाउंड्री तरी आपल्या सेट होतात की किती ह्यांची गोष्ट मनावर घ्यायची का किती ह्यांचा स्वभावच आहे म्हणून सोडून द्यायची, कुठल्या विषयावर ह्यांच्याशी बोलायचं, कुठल्या विषयांपासून लांब राहायचं बोलताना, हेही आपल्याला कळायला लागतं. आणि किती या व्यक्तीला महत्त्व द्यायचं आणि कुठे बाउंड्री सेट करायची, या व्यक्तीचा आपल्या आयुष्यावर किती प्रभाव पडू द्यायचा हे थोडं आपण ठरवू शकतो जेव्हा आपल्याला कळतं की ही व्यक्ती अशा प्रकारची आहे आणि त्याचा आपल्यावर असा परिणाम होणार आहे. सो हा अवेअरनेस की यातली एखादी व्यक्ती तर नाही आहे ना, याचा अशा दृष्टीनं पण खूप फायदा होतो. म्हणून आज हे तुमच्याबरोबर शेअर कर केलेलं आहे. सो बघा, तुम्हाला पटलं तर लाईक करा, ज्यांच्याबरोबर ज्यांना उपयोग होईल अशा लोकांबरोबर शेअर करा. तुमचं काय मत आहे ह्याच्याबरोबर तेही सांगा की तुमच्या भोवती आहेत का अशी लोकं, आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि असंच पुढच्या विषय व्हिडिओमध्ये एक नवीन विषय घेऊन भेटूया. Thank you. नमस्कार.